नमस्कार, मी आकाश नलावडे म्हणजे साधी माणसं या मालिकेतला तुमचा लाडका सत्या.
नमस्कार, मी शिवानी बावकर म्हणजे साधी माणसं मधली मीरा. पहिल्यांदाच असा मकर संक्रांतीचा सण साजरा करायला एक गॅदरिंग मी अटेंड करते आणि हे स्टार प्रवाहामुळे शक्य झालंय. आणि आमचे फ्रेंड्स, वेगवेगळ्या मालिकेतले हिरो हिरोईन्स तुम्हाला आज एकत्र दिसणार आहेत, त्यामुळे खूप मजा येणार आहे. आणि इथे एवढे सगळे पतंग आहेत, आम्हाला वाटतं की आम्हाला पण उडवायला लावतीलच.
<laughs>
तर मला काय उडवता येत नाही, पण आकाश उडवेल.
मी आहे, काय टेन्शन घेऊ.
मी धरीन.
खरं तर खूप छान वाटतंय, कारण स्टार प्रवाहाच्या निमित्ताने आज आम्ही सगळे एकत्र मकर संक्रांतीचा हा सण साजरा करायला आम्ही जमलेलो आहोत. कारण याआधी असा काय म्हणतात त्याला, मकर संक्रांतीचा सण एकत्र साजरा केला नव्हता एवढ्या जोशात, एवढ्या उल्हासी वातावरणामध्ये. पण यावर्षी स्टार प्रवाहामुळे आम्हाला ती संधी मिळाली आणि आम्ही त्याचा भाग आहोत, याचा आनंद आहे आणि खूप छान. त्यामुळे thank you star प्रवाह आम्हाला इथे बोलवण्याबद्दल आणि एवढी छान अरेंजमेंट केल्याबद्दल.
<laughs> माझी आई तिळगुळाचा डबा कपाटात लॉक करून ठेवायची, कारण मी तो पूर्ण संपवायचे.
बोल.
ही लहानपणीची आठवण आहे माझी. आता मी नाही करत, कारण आता खाल्लं तर कदाचित वजन वाढेल जास्त.
तिळगुळ म्हणजे मकर संक्रांत जवळ आली की तिळगुळ हे बाजारात दिसायला लागतात, सगळ्या गोष्टी येतात अचानक. तर लहानपणी मला आठवतंय की आम्ही जेव्हा शाळेमध्ये जायचो त्यावेळी प्रत्येक जण आपापल्या घरून तिळगुळ, साखर फुटाणे असं काय काय घेऊन यायचं. तर शाळेच्या शेवटी म्हणजे तो दिवस संपल्यानंतर कोणाकडे किती जास्त जमा झालेत किंवा कोणी किती जास्त दिलेत, कोणी काय काय दिलंय हे बघताना आमच्या ग्रुपमध्ये जी एक धमाल उडायची, तो दिवस मला आज आठवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पतंग. मकर संक्रांत म्हणली की पतंग हा याचं एक विशेष आकर्षण असतं. तर हा बाजारामध्ये उपलब्ध होतो आणि त्याच्यामुळे आम्हाला तो उडवायला मिळायचा. तो उडवताना दुसऱ्याचा पतंग कापताना मजा यायची. तसंच दुसऱ्या कोणाचा जर कापलेला असेल आणि आपल्याला जर पकडायचा असेल तर त्याच्या मागची जी धावपळ असायची ती अजूनही आठवते. त्यामुळे फार आठवण आहेत तशा, त्यातल्या सगळ्यांना सांगते ना, पण खूप मस्त. मी सांगेल की सगळ्यांना सर्वात आधी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पण आजकाल सर्रासपणे सगळीकडे पतंग उडवताना दिसते, पण हा जो मांजा वापरला जातो तो एका विशिष्ट द्रव्यापासून किंवा केमिकल पासून किंवा काही काय म्हणतात त्याला, काचेरी मांजा वगैरे वापरला जातो. तर सर्वांनी काळजी घ्या स्वतःची, दुसऱ्यांची, याच्यामुळे दुसऱ्या कोणाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या.
पक्षी पण अडकून.
पक्षी अडकतात, त्याच्यामुळे आपण आपल्याला आणलेला मांजा आपण पुन्हा घरी घेऊन जाणार का नाही याची दक्षता घ्या आणि याच्यामुळे दुसऱ्या कोणाला इजा होणार नाही याची काळजी घ्या.
मला जस्ट एवढंच म्हणायचंय की जसं आपण म्हणतो की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर एकमेकांशी गोड गोडच बोलूया आणि फक्त बोलायचं म्हणून नाही तर मनापासून थोडं तो बदल आपल्यात घडवण्याचा प्रयत्न करूया. मला वाटतं त्यांनी जगणं सोपं होईल. Thank you.